बहिणींनो, चिंता करू नका, जोवर महायुती सरकार आहे तोवर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद करू शकत नाहीत. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महिलांशी संवाद साधताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. नवीन कसारा घाटाजवळ दुधाचा टँकर खोल खड्ड्यात पडून भीषण अपघात झालाय. या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला असून चार जण गंभीर जखमी झालेत. बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी तलवारीने केक कापून सहकारी व इतरांना तलवारीनेच केक भरवल्याचा इव्हेंट घडला होता. आता हेच प्रकरण संजय गायकवाड यांच्या अंगलट आलं असून आमदार महोदयांसह इतर तिघांवर देखील बुलढाणा शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ऑनलाईन पैसे घेऊन शॉर्टकट मार्गाने विठ्ठल रखुमाईचे दर्शन देणाऱ्या दलालाचा एका वारकरी भाविकाने पर्दाफाश केल्याची घटना पंढरपुरात घडली आहे. मानसी एक हजार रुपये घेऊन या दलालाने भाविकांना शॉर्टकट मार्गाने दर्शनाला सोडले होते. याच भाविकांनी मंदिर समिती आणि पोलिसांकडे तक्रार केली आहे. ऑनलाईन जुगार खेळाच्या नादात कर्जबाजारी झालेल्या तरुणाने कर्ज फेडण्यासाठी हत्येचा कट रचल्याचं समोर आलंय. भिवंडीत एका वयोवृद्ध महिलेची निर्घृण हत्या करून त्यानंतर घराला आग लावून लाखोचे दागिने घेऊन पळाल्याची घटना घडली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आणलेल्या लाडकी बहीण योजनेचा उदो उदो सुरू असताना अनेक वर्षांपासून अगदी थोडक्या मानधनावर काम करणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी पुन्हा न्यायासाठी पुन्हा एकदा आंदोलनाचे हत्यार उपसले. अंगणवाडी सेविकांचे अनेक प्रश्न प्रलंबित असून सर्वच मागण्यांसाठी आणि मानधनवाढीसाठी एकवीस ऑगस्ट रोजी मंत्रालयावर भव्य मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती समोर.